विणकरांनी आपल्या उत्तम कलाकृतीने निर्मिती केलेली रेशमी वस्त्रे थेट ग्राहकांना पुरवणाऱ्या पुण्यातील Kalashetram येथे पोंगल महोत्सव उत्साहात संपन्न झाला. या महोत्सवात सुमारे वीस हजारांपेक्षा अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. यातील दहा भाग्यशाली महिलांना सोडत काढून शाही paithani भेट जाहीर करण्यात आली. यात सेल्फी आणि उखाणे या स्पर्धांचा सुद्धा समावेश होता. त्यातील दहा महिलांना सुद्धा सोडतीद्वारे भेट जाहीर करण्यात आली. लक्ष्मी रस्ता येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमात सुप्रसिद्ध अभिनेत्री Shruti Marathe यांच्या शुभहस्ते ही सोडत काढण्यात आली. याप्रसंगी रोहन आयतम, हितेश आयतम, सागर पासकंटी, सचिन गरदास, विलास सातपुते, अंबर क्षीरसागर, राम कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
नाही नाही.
खाली जाऊन चुटकी मारायला लागणार आहे.
एक मिनिट हा.
अरे अरे हे बघ ना,
Coupon number six seven six.
हे कॅमेरा दाखवा ना.
Coupon number six seven six.
नाव
Manjusha. Manjusha.
आपण इथेही नावं लिहितच आहोत की काही चूक होऊ नये, पण अर्धच नाव जर कुठल्या ग्राहकाने लिहिलं असेल, आडनाव लिहिलं नसेल, तर त्यांनी त्यांचा कुपन नंबर आणि बिल वगैरे सगळं नीट चेक करायचं आहे.
Coupon number one two two two, Aditi.
नावं लिहिली आहेत का सगळ्यांनी?
नाही लिहिले.
तिकडचा घे ना.
पहिलं नाव आहे मंजुषा कुलकर्णी, दुसरं नाव आहे आदिती. उद्या जरूर कलाक्षेत्रमच्या इंस्टाग्राम, फेसबुक पेज चेक करा.
Coupon number two one one eight, Darekar Pooja. Sheetal Chavan, six three four. Coupon number six three four. Coupon number one four seven nine, Padmaja Kasture. Akshata Magar, one zero two four. Shivani, coupon number सोळा. Praveen Dhaygude, four zero eight three. Coupon number four zero eight three. Coupon number four zero seven three, Santosh.
दहा जणांचं ना?
झाले का? ओके.
हो.
मला वाटलं लिहिले. ओके.
कारण इकडे तीन अजून लिहितात ते.
Okay okay okay.
Coupon number four three seven three नाव सुद्धा विजेता आहे.
याप्रसंगी बोलताना Shruti Marathe यांनी Kalashetram हे रेशमी वस्त्र दालन म्हणजे महिलांचे अत्यंत आवडीचे खरेदी करण्याचे ठिकाण आहे. चित्रपटात काम करत असताना येथील साड्या देखील मी वापरणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
खूप छान वाटतंय मला. वाटतं गेले सहा वर्ष Kalashetram हा पोंगल महोत्सव आयोजित करतोय आणि सहा वर्ष यशस्वी पद्धतीने पार पडण्याचं कारणच असं आहे की सगळ्यांना हा पोंगल महोत्सव खूप आवड आवडतो आणि अनेक वर्ष अनेक लोक येऊन इथे भरपूर साड्यांची खरेदी करतात. सो आत्ता तुम्ही इथे बघूच शकता की साधारण वीस हजारापेक्षा जास्त लकी ड्रॉच्या एंट्रीज होत्या आणि त्यातले दहा आपण निवडले आहेत जे लकी आहेत ते त्यांना सुंदर अशी कलाक्षेत्रमकडनं paithani मिळणार आहे. ही आजची साडीसुद्धा मी जी नेसलेली आहे ती कलाक्षेत्रमचीच आहे. त्यामुळे खूप आनंद झाला आहे मला इथे येऊन आणि कॉंग्रॅच्युलेशन जे सगळे जिंकले.
आपण इतक्या फिल्म्स आणि वेब सिरीज किंवा सिरियल्समध्ये काम केलेलं आहे, उत्तम काम केलं, पण कर्मधर्म संयोगाने योगायोगाने कधी असं झालं का की कलाक्षेत्रमची साडी नेसूनच आपण ती भूमिका वठवली?
नाही, पण मी now that I have come here आणि मी कलाक्षेत्रमच्या सगळ्यांना भेटलेली आहे, मी याची खात्री करेन की पुढच्या चित्रपटामध्ये जेव्हा केव्हा भरपूर साड्यांचा वापर होणार आहे त्या चित्रपटामध्ये मी कलाक्षेत्रमला ऑनबोर्ड आणीन आणि ऑफिशियल आमचे स्पॉन्सर्स म्हणून <laughs> त्यांना फोर्स करेन.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.